नमस्कार मित्रांनो, मी अनिकेत, सुंदर जगमध्ये सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. मित्रांनो, ॲपल सायडर व्हिनेगर याच्याचबद्दल आपण आज बोलणार आहोत. जसं की तुम्ही थंबनेलवर बघितलंच असेल, ॲपल सायडर व्हिनेगर बरेच जण यूज करत पण असतील, बट ॲक्च्युअली याचे किती फायदे आहेत, कशा प्रकारचे फायदे आहेत किंवा बरेच जणांना ॲपल सायडर व्हिनेगर कसं वापरावं हे माहिती सुद्धा नसेल. तर मग त्यासाठी आपण आजचा हा व्हिडिओ बनवलाय आणि हा व्हिडिओ पूर्ण बघा न स्किप करता, तरच तुम्हाला याचे सगळे फायदे समजतील. कसं वापरायचं, कधी वापरायचं आणि याचे काय काय फायदे आहेत ते सगळं आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पण सुरुवातीला एक छोटीशी विनंती, ज्यांनी चॅनल सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी करून घ्या आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, ॲपल सायडर व्हिनेगर हे स्किनसाठी सुद्धा वापरलं जातं. म्हणजे आपल्या स्किनसाठी ज्यांना एक्झेमा वगैरे असतो किंवा स्किन इरिटेशन, स्किन प्रॉब्लेम्स काही आहेत त्यासाठी सुद्धा ॲपल सायडर व्हिनेगर वापरलं जातं. जुने काही जे लोक होते ते जखमांना सुद्धा क्लीन करण्यासाठी, स्वच्छ करण्यासाठी, ज्या काही जखमा आपल्याला होतात त्या स्वच्छ करण्यासाठी सुद्धा ॲपल सायडर व्हिनेगरचा वापर करायचे. पण याचं कधी कधी उलटं होऊ शकतं. ज्यांना स्किन प्रॉब्लेम्स आहेत त्यांनी पहिले आपल्या डॉक्टरशी कन्सल्ट करा, कारण याचा कधी कधी उलटा इफेक्ट सुद्धा होऊ शकतो स्किनसाठी, म्हणजे स्किन इरिटेशन वगैरे होऊ शकते. सो त्याच्यामुळे वापरायच्या आधी डॉक्टरशी कन्सल्ट नक्की करा. ॲपल सायडर व्हिनेगर आपल्या हार्ट हेल्थसाठी सुद्धा चांगलं आहे. म्हणजे जे आपलं बॅड कोलेस्ट्रॉल असतं बॉडीमध्ये, सो त्याच्या लेवल पण मेंटेन करायला, म्हणजे हाय लिपोप्रोटीन, लो लिपोप्रोटीन किंवा बॅड कोलेस्ट्रॉल लेवल ज्या काही आपल्या बॉडीमध्ये आहेत, सो त्याला पण मेंटेन करण्यासाठी ॲपल सायडर व्हिनेगर हे चांगलं आहे असं मानलं जातं. आता याच्यावर बरेच स्टडीज आहेत, काही स्टडीज प्राण्यांवर वगैरे केल्या गेल्या, तर त्यांच्यामध्ये जे बेनिफिट दिसून आले माणसांमध्ये कदाचित ते तेवढे बेनिफिट्स दिसून आले नाहीत. पण काही स्टडी अशा पण आहेत की ज्यांनी खरोखर हार्ट हेल्थसाठी माणसांमध्ये याचा फायदा झालेला आहे. वेट मॅनेजमेंटसाठी सुद्धा ॲपल सायडर व्हिनेगर वापरलं जातं. म्हणजे बरेच जण आपला वेट मॅनेज करायला, जे ओव्हरवेट आहेत किंवा ज्यांना आपली बॉडी एक शेपमध्ये ठेवायची आहे, असे लोक सुद्धा ॲपल सायडर व्हिनेगर वापरतात. कसं वापरतात ते मी तुम्हाला सांगणारच आहे. मित्रांनो, टाईप टू डायबिटीज म्हणजेच जे इन्सुलिन रेझिस्टन्स ज्यांच्यामध्ये आहे किंवा इन्सुलिन त्यांच्या बॉडीमध्ये तयार होत नाही, अशांसाठी सुद्धा टाईप टू डायबिटीज ज्यांना आहे असे लोक सुद्धा याच्यापासून फायदा घेऊ शकतात ॲपल सायडर व्हिनेगरपासून. पण हे कसं वापरायचं हे मी तुम्हाला सांगणारच आहे. आणि ज्यांच्यामध्ये टाईप टू डायबिटीज आहे किंवा ज्यांना डायबिटीज नाही जरी आहे त्यांना आपल्या ब्लड शुगर लेवल मेंटेन ठेवायचे आहेत, असे लोक सुद्धा ॲपल सायडर व्हिनेगर वापरू शकतात. आता बघूया हे कसं आणि किती वापरायचं. तर हे वापरायचं आहे तुम्हाला एक ते दोन चमचे. तुम्ही सलादवर वगैरे याला वापरू शकता किंवा बरेच जण, जसं मी म्हटलं, वेट मॅनेजमेंटसाठी किंवा हार्ट हेल्थसाठी किंवा डाय टाईप टू डायबिटीजसाठी काही लोक याला पाण्यात टाकून सुद्धा पिऊ शकतात. कोमट पाणी म्हणा, साधं पाणी म्हणा, त्याच्यात सुद्धा बरेच लोक याला कन्झ्युम करतात, घेतात आणि सलाड तुमचं असेल किंवा इतर प्रकारे तुम्ही याला वापरू शकता. पण याची लिमिट ठेवा, अति डोस याचा घेऊ नका. एक दोन एक ते दोन चमचे किंवा जास्तीत जास्त तीन चमचे तुम्ही याला दिवसभरात वापरू शकता. तर मित्रांनो, थोडक्यात तुम्हाला ॲपल सायडर व्हिनेगरचे फायदे सांगण्याचा मी प्रयत्न केला. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. भेटूया अशाच पुढच्या चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, सुरक्षित राहा.